विविध क्षेत्रात सतत कार्यरत असणाऱ्या लोकमंगल समूहातर्फे लोकमंगल फाउंडेशन आयोजित Lokmangal cooperative bank limited Solapur पुरस्कृत लोकमंगल राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार 2024चे राज्यस्तरीय लोकमंगल साहित्य पुरस्काराची घोषणा करण्यात येत आहे. यामध्ये मन समझावन कादंबरी चंद्रकांत कुलकर्णी सादर करत आहेत. आत्मपर लेखन गोल्फे विभोर गल्फेर बागान बाणी बसू यांचे बंगाली कथासंग्रह यांना हे पुरस्कार जाहीर झाले आहेत. तसेच सोलापूर साहित्याला देण्यात येणारा यंदाचा पुरस्कार हजार मैलावर तुझे शहर या कविता संग्रहासाठी सुनीता डागा हस्ताक्षर प्रकाशन यांना जाहीर करण्यात आला आहे. पुरस्काराचे स्वरूप रोख 25,000 रुपये, स्मृतिचिन्ह आणि सोलापूरची चादर असे देण्यात येणार असल्याची माहिती सोलापूरच्या ज्येष्ठ कलावंत व या पुरस्काराचे समावेश म्हणून शोभा बोल्ली यांनी दिली.
आमचे परीक्षक आणि बापू यांचं जे काही एक श्रेष्ठत्व याच्यामध्ये आहे ते नाकारून चालत नाही. कारण मी खूप ठिकाणचे पुरस्कार बघितलेत, कारण माझा नवरा खूप ठिकाणी परीक्षक म्हणून होता. तर तिथं जे काही इंटरफिरन्स असतो सगळ्यांचा, की यांना पुरस्कार द्या, त्यांना द्या, यांना का नाही, त्यांना का नाही, इथं अजिबात परीक्षकांवर कोणताही दबाव नसतो. इव्हन म्हणजे आता मी पण पुस्तक वाचते, माझ्याबरोबर अनिता ढोबळे मॅडम पण आहेत, त्या पण पुस्तक वाचतात. पण परीक्षकांच्या याच्यामध्ये जी पुस्तकं असतात 10-12 पुस्तकं, ती आम्ही वाचत नाही सुरुवातीला, कारण आमच्या मनात कोणता इन्फ्लुएन्स तयार व्हायला नको. तेव्हा जेव्हा डिक्लेअर होतं त्याच्यानंतर आम्ही पुस्तकं वाचायला घेतो. आणि बापूंना तर आजच माहीत होतं, आता जेव्हा आम्ही पुरस्कार डिक्लेअर करतो तेव्हा बापूंना माहीत होतं की अच्छा या या पुस्तकांना मिळालं का. म्हणजे इथपर्यंत ह्या पुस्तकांमध्ये जो पारदर्शीपणा आहे या पुरस्कारामध्ये तो मला इथं सांगावासा वाटतो. तर यावेळेस 10वं वर्ष आम्हाला खूप अप्रूप वाटतं 10व्या वर्षाचं, आणि खूप चांगले पुरस्कार आतापर्यंत गेलेले आहेत. आणि मी प्रत्येक वर्षी सांगते, याही वर्षी सांगते की पुरस्कार मिळाल्यानंतर आपल्या त्या साहित्यिकांना लोकमंगलचा जेव्हा पुरस्कार मिळतो त्याच्यानंतर राज्यस्तरीय पुरस्कार मिळतो त्यांना, त्याच्याचबरोबर लोकमंगल फाउंडेशनचा, महाराष्ट्र साहित्य फाउंडेशनचा अमेरिका तो पुरस्कार मिळतो, त्याचबरोबर साहित्य अकादमीचा पुरस्कार मिळतो. असे अनेक पुरस्कार तिथं मिळतात. आणि तर असा हा साहित्य पुरस्कार आहे. यंदा 2024चे राज्यस्तरीय लोकमंगल साहित्य पुरस्काराचे मानकरी बापू तुम्ही घोषित करता.
याप्रसंगी सोलापूर दक्षिणचे आमदार सुभाषबापू देशमुख यांनी मला आज राजकीय न विचारता दुसरे प्रश्न विचारा अशी प्रसारमाध्यमांना विनंती केली.
आज 10 वर्षानंतर चांगली सूचना आलेली आहे. आपण कृषी म्हणजे त्याला नाव काय द्यायचं आपण ठरवू जरा, पण मला असं वाटतं की माझ्या शेतकऱ्याचा, माझ्या जाणत्या राजाचा सन्मान वाढावा, त्याला प्रोत्साहन मिळावं आणि म्हणून कृषी पुरस्कार सुद्धा
आपण 1 जुलैला सन्मान झाला पाहिजे. 1 जुलैपासून. 1 जुलै कृषी दिन आहे.
1 जुलैला 100% 1 जुलैला पहिला पुरस्कार करू. व्यासपीठावर काही विचारू नक्की तुम्हाला उद्या मला बोलवा, मी नक्की तुमच्यावर वार्तालाप करायला तयार आहे.
लोकसभेचं बोललं चालेल.
कसला बी विचारा, पण दुसऱ्या व्यासपीठात या ना.
तरी तयारी लोकसभेत चालू आहे.
नाट्यक्षेत्रासाठी जो मानाचा पुरस्कार सोलापुरामध्ये होता तो सध्या बंद आहे. तर नाट्य परिषदेच्या सहकार्याने आपण या ठिकाणी एकांकिका स्पर्धा राज्यस्तरीय घेण्याबद्दलचं लोकमंगलच्या नावे घ्यावं अशी या ठिकाणी मी आमच्या नाट्य परिषदेच्या वतीने सूचना.
या पुरस्कार निवडीचे समितीचे सदस्य नितीन वैद्य, डॉक्टर रुचा कांबळे, शिरीष देखणे, दत्ता घोलप यांनी केले.